You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. विधानसभेच्या रणधुमाळीत सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. विधानसभा काही महिन्यांवरती येऊन ठेपली आहे. त्यातच आमदार संग्राम जगताप यांच्या प्रतिस्पर्धी किती उमेदवार उभे राहतील याकडे सर्व अहमदनगरकरांचं लक्ष वेधलंय. त्यातच विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असणारे कट्टर हिंदुत्ववादी, धर्मरक्षक, सैनिकीकरणचे अशी ओळख असणारे उत्कर्ष गीते आज आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम नमस्कार सर, ATV news मध्ये आपल्या आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर तुम्ही राजकारणात कधीपासून आहात आणि राजकारणामध्ये आल्यापासून तुम्ही कोणत्या कोणत्या पदावरती काम केलं?
अ, माझं असं मत आहे की ईच अँड एव्हरी सिटीजन, प्रत्येक नागरिक हा राजकारणाचा एक हिस्सा असतो. फक्त त्याला जाणवत नाही की त्याच्या बरोबर राज राजकारण होतंय किंवा त्याला घेऊन काही लोक राजकारण करतायत. प्रत्येक नागरिकांनी त्यांच्या देशाच्या रक्षणासाठी, त्यांच्या देशाच्या भल्यासाठी राजकारणात सक्रिय होणं गरजेचं आहे. आज बाहेरच्या देशातून आलेले रोहिंग्या ठरवताय की भारताचं भविष्य कोणाच्या हातात पाहिजे. भारताच्या हिंदूंनी का नाही ठरवू की भारताचं भविष्य कोणा हाती कोणाच्या हाती असायला हवं? म्हणून राजकारणात असं पाहिलं गेलं तर प्रत्येक नागरिक जन्मतः राजकारणात असतो. घरामध्ये सुद्धा कोणाचं वर्चस्व असायला हवं, कोणाचं नाही, याच्यासाठी दोन भावांमध्ये राजकारण असतं. मग देश रक्षणासाठी, देश सुरक्षेसाठी राजकारण केलेलं काय वाईट? आम्ही त्याला राजकारण नसून धर्मकार्य म्हणतो. आम्ही जे रस्त्यावर उतरून धर्मकार्य करतो तेच आम्हाला विधानसभेत, लोकसभेत जाऊन आमचं धर्मकार्य करायचं आणि ह्याच धर्मकार्यातून हिंदू राष्ट्र भविष्यातला घडेल या दृष्टिकोनातून आम्ही धर्मकार्य करतो.
बरं, जर तुम्हाला आता तुम्ही कट्टर हिंदू धर्माचे राजनीकरण राजनीतीकरण तुम्ही करताय, तर मग इतर धर्माचे पण तुम्हाला मत पडतील याची अपेक्षा तुम्हाला आहे का?
मॅडम, सगळ्यात पहिले धर्म एकच, सनातन धर्म हा एकच धर्म. मनुष्याचा प्राकृतिक स्वभाव, ज्याप्रमाणे सूर्याचा प्राकृतिक स्वभाव आहे विश्वाला प्रकाश देणे, अग्नीचा प्राकृतिक स्वभाव आहे एखादी गोष्ट त्याच्या संपर्कात आली तर भस्म करून टाकणे, त्याच प्रकारे मनुष्याचा प्राकृतिक स्वभाव आहे की इतर जणांसोबत सुद्धा मनुष्याच्या भावाने वागणे. हाच सनातन धर्म शिकवतो. बाकीचे जेवढे काही आपल्या संपर्कात येतात ते मंत पत ते पंथ आहेत, त्यांचा कोणतरी संस्थापक आहे म्हणून ते पंथ आहेत. They are branches, they are just a institution for the well being of that situation, whatever it is, they are institution. But we have natural fundamental laws that we follows, for that we said it dharma.
धर्म, तुम्ही हिंदुत्वाचा धर्म जो आहे तो तुम्ही समोर ठेवूनच ही विधानसभा निवडणूक लढवायचं ठरवलंच आहे. तर मग अजून एक प्रश्न आहे की नागरिकांसाठी काही विकास कामे तुम्ही केली आहेत आणि ती विकास कामे नागरिकांपर्यंत पोहोचली आहेत?
मॅडम, आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीला ह्या विकास कामांचे प्रश्न आपण सत्ताधाऱ्यांना विचारू शकता. आम्ही कोरी पाटी आहे, हम कोरे कागज है, हम हमारे कोरे कागजों पर इस नगर का विकास लिखने जा रहे हैं. हमें संधी मिली और हमने कुछ नहीं किया. जर आम्हाला संधी भेटली, प्रभू रामाच्या आशीर्वादाने जर मला संधी भेटली आणि मी काही नाही केलं, तर त्यानंतर हा प्रश्न येतो की तुम्ही काय विकास कामे केली. ज्या ठिकाणी विकास कामं नाहीये त्यांच्यावर आम्ही प्रश्न कायम उचलतो आणि उचलत राहणार, संधी मिळू अथवा नाही. ज्या ठिकाणी विकास नाही, ज्या ठिकाणी मला गरज भासेल, ज्या ठिकाणी काही प्रश्न असतील, तुम्ही माझा फेसबुक प्रोफाईल पाहू शकता. मी वेळोवेळी त्याला वाचा फोडलेली आहे. माझी जी ताकद आहे आजच्या घडीला, त्या ताकदीनुसार मी काम करतोय. माझी ताकद भविष्यात वाढली की मी अजून माझ्या ताकदीला मोठं करण्यासाठी किंवा त्या माझ्या कामाला ती ताकद कशी मिळेल याद्वारे नगर विकासाचं सुद्धा काम करेल,
जर तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही त्या संधीचं सोनं करणारच.
नक्की करणार.
बरं, तर मग आमदार संग्राम जगताप यांना तुमची टक्कर बसेल?
यापुढे जर हिंदू एक झाला तर जो पण हिंदुत्वाच्या विरोधात जाईल, जो हिंदू हिताचं काम करणार नाही, त्या सर्वांना आमच्या सारख्या प्रखर हिंदुत्ववाद्यांची टक्कर बसेल. हे फक्त एका शहरापुरतं मर्यादित नसून अवघ्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कट्टर हिंदुत्ववाद्यांची टक्कर बसणं हे अटल आहे.
बरं मग
जो हिंदू हित की बात करेगा वही इस देश पर राज करेगा. इसके साथ जो हिंदू हित का काम भी करेगा वही इस देश पर राज करेगा.
बरं मग आमदार
अगर आप हिंदू के साथ नहीं हो तो हिंदू भी आपके पीछे खड़ा रहने वाला नहीं है. आपने हिंदुओं के सवालों पर कभी प्रश्न उठाया नहीं, तुम्ही हिंदूंच्या प्रश्नांवर कधी त्याला सोडवण्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं नाही. तुम्ही हिंदूंचे प्रश्नांना कानडोळे करतात, तुम्ही डबल नौकांवर पाय ठेवतात, तुम्ही तुमची प्रखर भूमिका मांडत नाही, याचा फटका बसणारच निश्चित.
म्हणजे तुम्ही डायरेक्टच आता हे जे तुम्ही आव्हान करताय तर तुम्हाला असं म्हणायचं की मी टक्कर समोरच्याला देऊ शकतो असं वाटतंय का?
आता अख्ख्या अहिल्यानगरकरांना माहिती आहे, उत्कर्ष गीतेच्या वाणीमध्ये आणि विचारामध्ये ताकद आहे.
हम्म.
ती ताकद माझ्यासाठी वापरायची का हिंदूंसाठी भविष्यामध्ये जो काही चांगलं काम करल त्याच्या मागे लावायची?
हे त्यांच्या हातात.
हे माझ्या हातात, <laughs> ते आपण भविष्यात पाहूया.
हां, तुमच्या आणि चालेल. आणि विधानसभा निवडणुकीसाठी अनेक जण इच्छुक आहेत, तर त्यामध्ये तुम्ही तुमचं नशीब आजमावणार की तुम्ही तुमचा एक तुमचा जो समोरचा विजन असेल त्या विजनवरती तुम्ही तुमचं नशीब आजमावणार आहात का?
मला असं म्हणायचं आहे की विधानसभा निवडणूक ही कोणी नशीब आजमावण्यासाठी नाही लढावी, कारण का या ठिकाणी कुठल्या वैयक्तिक माणसाच्या धोरणासाठी हा उपक्रम नाहीये, हा समाजाच्या कल्याणासाठी उपक्रम आहे, हा नगरच्या विकासासाठी उपक्रम आहे. आज आपल्या नगरचे बंधू भगिनी पुण्यामध्ये जॉब करायला जातात, हैदराबादमध्ये जॉब करायला जातात. आज आपला नगर हा रिटायर्ड माणसांचा शहर म्हणून ओळखला जातो. का आपल्या नगरमध्ये आपल्या भावा बहिणींना जॉब मिळू नये? पुण्यामध्ये एखाद्याला वीस पंचवीस तीस हजार जरी पगार असेल तरी त्याच्या खिशात काही पडत नाही. पाच हजार रुपये त्याला भाडं लागतं, पाच हजार रुपये त्याला खायला लागतात, त्याचा नाश्ता वेगळा, त्याचा येण्या जाण्याचा खर्च वेगळा. तो काय घरी काय दिला आणि स्वतःसाठी काय करेल? तो जर का पंधरा वीस पंचवीस हजाराचा पगार जर आपण आपल्या बंधू भगिनींना अहिल्यानगरमध्ये उपलब्ध करून दिला तर त्यांची बचत पण होईल आणि त्यांचा रोजीरोटी पण त्याच्यामधून निघेल. या दृष्टिकोनातून कोण काम करतंय? आज पाहिलं गेलं तर नगरच्या रस्त्यांची काय दुरावस्था आहे, नगरचा व्यापारी किती मोठा त्रस्त आहे. आज नगरचा व्यापारी एकेकाळी संगमनेर, राहुरी, पाथर्डीपर्यंत माल पोचवायचा, आज ते किती लिमिटेड झालेले आहे. कारण का ह्या गलिच्छ राजकारणामुळे ते सगळ्यांची म्हणतो म्हणतो आपण लाईन तुटली तर ती घडी परत बसायला नको, त्यासाठी कोण काम करतंय? नगरकरांची जी म्हणतो आपण भावना आहे ती कोणी ओळखतच नाही. आणि नगरकर सुद्धा आज आपण म्हणू शकतो की मी कायम म्हणत आलेलो आहे की दुष्टांच्या सक्रियतेमुळे जेवढा नाश होत नाही तेवढा नाश सज्जनांच्या निष्क्रियतेमुळे होतो. दुर्जन त्यांचं काम करतात पण सज्जनांची निष्क्रियता आहे. सज्जन शांत बसलेले आहेत. नगरचे जे सज्जन लोक आहेत ते शांत बसलेले आहेत, म्हणून नगरची अशी दुर्गती झालेली आहे. त्या सज्जनांनी उठाव केला, त्या सज्जनांनी नोटानं दाबायच्या ऐवजी माझ्यासारख्या माणसाच्या मागे जर त्यांनी ताकद लावली तर निश्चितच विक्रम घडेल. सज्जनांची सक्रियता महत्वाची आहे.
बरं, आता तुम्ही रस्त्याचा विषय काढलाच आहे, पण आता बऱ्यापैकी रस्त्यांचं काम नगर शहरात चालूच आहे, तर त्यावरती काय म्हणणार की विधानसभा जवळ आली म्हणून हे कामं चालू आहेत का हे नगर शहराचा विकास करायचा आहे म्हणून हे कामं चालू आहेत?
पहा मॅडम, आता तुम्ही एक आपण गृहीत धरू की तुमचा न्यूज चॅनल एक इन्स्टिट्यूट चालवतो. त्या इन्स्टिट्यूटमध्ये दोन प्रकारचे कॅन्डिडेट आले.
एका कॅन्डिडेटने म्हणू शकतो आपण त्याच्या वर्षभराच्या पाठ्यक्रमामध्ये काहीच अभ्यास नाही केला आणि तुमच्या इंटरव्ह्यूसाठी त्यांनी सगळ्या वह्या भरून आणल्या आणि तुम्हाला दाखवलं.
हम्म.
दुसरा कॅन्डिडेट कॅन्डिडेट आहे तो वर्षभरापासून तुमचा फॉलोअप घेतोय, त्याचं गृहपाठ तो तुम्हाला पूर्ण केलेला आहे, तो वारंवार येऊन दाखवतोय आणि आता इंटरव्ह्यूच्या वेळेस सुद्धा तो तुमच्याकडे आला. तुम्हाला कुठला कॅन्डिडेट आवडेल, कॅन्डिडेट नंबर वन या टू?
जो पहिलेपासून अभ्यास करतोय तोच.
बस पाच वर्षापासून, पाच वर्षात सातत्याने जो विकास व्हायला हवा तो कुठं झाला?
पण ते कळणार कसं?
पाच वर्ष आम्ही आमचे मणके तोडलेच ना. मी एक व्हिडिओ बनवला होता की त्याच्यामध्ये दोन प्रकारचे विद्यार्थी असतात राजकारणामध्ये.
हम्म.
एक सातत्याने गृहपाठ करतो आणि परीक्षेला बसल्यावर अव्वल येतो, आणि दुसरा वर्षभर काहीच करत नाही आणि परीक्षा तोंडावर आल्यावर लगेच सगळे पुस्तकं वाचतो, लगेच सगळ्या टेक्स्टबुक नवीन विकत आणतो. कुठला विद्यार्थी यशस्वी व्हावा देशासाठी?
जो पहिलेपासून अभ्यास करत आला तोच, साहजिकच आहे, नागरिकांना पण तोच आवडेल.
बस नागरिक नागरिकांनी पण हाच विचार करायला हवा. जो पहिल्यापासून सातत्याने काम करेल तोच आपल्याला यशस्वी करायचा.
बरं, आपल्या विधानसभा निवडणुकीसाठी विजन काय?
नगरमध्ये प्रश्नांची कमी नाहीये.
बेरोजगारी सगळ्यात मोठा प्रश्न आहे, त्यासाठी तुम्ही काय करणार?
सगळ्यात मोठा प्रश्न आहे बेरोजगारी. आज किती इंडस्ट्रियलिस्टला आपले नगरचे नेते जाऊन भेट देतात की बाबा तुम्ही या, तुम्हाला काय सवलत असेल ती आम्ही तिकडे प्रदान करू, तुम्हाला काही महानगरपालिकेचे काही कम्प्लिशन असतील डॉक्युमेंटेशन, ती जबाबदारी आमची, तुम्ही फक्त येऊन तिकडे युनिट सुरू करा जेणेकरून नगरच्या नागरिकांना, नगरच्या माझ्या बंधू भगिनींना रोजगार मिळेल. असं कोणच दिसत नाही. का नगरची इंडस्ट्री मोठी वाढत नाही? नगरची I T hub काय आहे? It's not zero point zero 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 one percent also. किती कॉल सेंटर्स नगरमध्ये आहेत? आज नगरमध्ये किती इंडस्ट्रियल एरिया आहे ज्याच्यामध्ये पन्नास साठ सत्तर हजार रुपयाचा पगार देणं ही सामान्य ॲव्हरेज गोष्ट आहे. आज नगरमधला ॲव्हरेज पगार किती आहे? सात आणि आठ हजार नगरचा ॲव्हरेज पगार आहे. तोच पुण्यातला आणि आपण म्हणू शकतो नगरच्या बाहेर बाहेर मधला संभाजीनगरचा, आपल्या मागून येऊन संभाजीनगर डेव्हलप झाला. तोच संभाजीनगरचा ॲव्हरेज पगार किती आज पाहिला गेलं तर अठरा आणि वीस हजार ॲव्हरेज पगार आहे. म्हणजे कुठल्याही बेसिक माणसाला अठरा वीस हजार रुपये कमवता येतात संभाजीनगर. तो अहिल्यानगरमध्ये कुठं सापडत नाही. का बरं अहिल्यानगर फक्त केडगाव पासून सुरू होतं आणि सावेडीला जाऊन संपतं? दोन मिनिटात अहिल्यानगर संपतं. एवढासा छोटा असा एरिया सुद्धा डेव्हलप करता येणार नाही. किती वाईट परिस्थिती आहे आज आपली. आज नगरमधला एम जी रोड वरचा व्यापारी ज्याच्या हक्काची, ज्याच्या मालकीची दुकान त्या ठिकाणी आहे, त्याच्यावर महानगरपालिका मास्टर प्लॅन सारखा अन्याय लागते.
मास्टर प्लॅन सारखा अन्याय लादून त्याचं रोड वाइंडिंग करते आणि रोड वाइंड केल्यावर काय होतं, तिकडे अनधिकृतपणे अतिक्रमण होतात. म्हणजे आमच्या बापजाद्यांनी जी जमीन कमवली ती एक तर पालिकेने आमच्यावर अन्यायपूर्वक रो मास्टर मास्टर प्लॅनच्या नुसार रोड वाइंडिंगच्या नुसार आमच्याकडून कापली गेली. आणि जर तुम्ही रस्ता रुंदीकरण करता तर आमच्या रस्त्यासमोर कोण येतात? अतिक्रमणधारक येतात. त्याच अतिक्रमणधारकांकडून आमच्या महिला मार खातात. मग याची जबाबदारी कोणी घ्यायला नको? याचं क्लेम कोण करणार? हा ह्या समस्या नाही आहेत का? आज अहिल्यानगर मधल्या शाळेंमध्ये पोरांना म्हणू शकतो आपण धार्मिक चिन्ह काढायला लावतात.
हा, तो मुद्दा महत्वाचा आहे. आम्ही पण भरपूर शाळेत बघितलेला आहे की तो टीका लावू देत नाही, हातात काही घालू देत नाही.
तुम्ही हे टीका लावू देत नाही, हातात नाही, कानात नाही, पण तुम्ही क्रॉस घालून आले की त्यांनी ते तुमचं welcome करतील. मग अशा शाळेंना ह्या हिंदुस्थानामध्ये जागा द्यायला पाहिजे का?
मग तुम्ही याच्यावरती काय पाऊल उचलले?
याच्यावरती पाऊल नागरिकांनी उचलायचं.
तुम्ही आवाहन केलंच असेल ना नागरिकांना की?
नक्की केलं, निश्चितच केलं. याच्यामध्ये संपूर्णपणे हिंदू नागरिकांची चुकी आहे. ते तुम्हाला घरी येत नाही बोलवायला, आमच्या शाळेत पोरं घाला. तुमच्यासाठी तुमच्या विचारधारेच्या शाळा पडलेल्या आहेत. समर्थ विद्या मंदिर आहे, भाऊसाहेब फिरोदिया आहे, आनंद शाळा आहे, रा मी ज्या शाळेत शिकलो ती रामकृष्ण इंग्लिश मीडियम आहे, आयकॉन पब्लिक स्कूल आहे. अशा शाळेमध्ये घाला तुम्ही तुमचे पोरं. तुम्हालाच का त्या विधर्म्यांकडून शिक्षण घ्यायचंय? हे ज्या वेळेस नगरचे नागरिक जागरूक होतील आणि त्या शाळा विरान पडतील तर आपोआप ते बंद पडतील. आपल्याकडं अवेलेबिलिटी आहे ना ऑप्शन्सची, आपल्यालाच का स्वतःहून त्या त्यांच्या दारात जायचंय? ज्या आपल्या धर्माची विटंबना करतात त्यांच्या दारात आपण स्वतःहून का जातो? आपण नाही गेलो तर एक दिवशी त्यांना बंद करून त्यांची दुकानं परत जावं लागतील. आज अहिल्यानगर कॉलेज, अहिल्यानगर म्हणजेच आपण घेऊ म्हणू शकतो नगर कॉलेज. नगर कॉलेजमध्ये शिव जयंतीची वर्ग परवानगी मागण्यासाठी तिकडचा प्रिन्सिपल धडधडीत म्हणतो जा लंडनवरून परवानगी आण. अरे बाबा, लंडनवरूनच परवानगी आणायची तर तूच लंडनला जाऊन कॉलेज चालव ना. तू माझ्या शहरात कशाला कॉलेज चालवतो? तू छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये कशाला कॉलेज चालवतो? तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेण्यासाठी मला नागरिकांपुढे यायचंय.
पण विधानसभा निवडणूक ही छोटी निवडणूक नाही, ही खूप मोठी निवडणूक आहे. तर निवडणूक लढवण्यासाठी सर्व धर्म समभाव आणि सर्व नागरिक सोबत घेऊनच ही निवडणूक खरं तर लढली जाते. तर मग तुम्ही आता जे बोलले की क्रॉस, तर मग त्यांचे पण मतं तुम्हाला पडतील नाही पडतील, आणि जर नाही पडले तर मग त्याला तुम तुम्हाला फटका बसेलच. तर मग यावर काय बोलणार तुम्ही, की तुम्ही सर्वांनाच अधर्म धर्म असं पाळता की जे विटंबना करतात त्यांच्याच विरोधात तुम्ही उभं राहता?
या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे मॅडम, की शंभर जणांची लोकशाही आहे.
हम्म.
शंभर जणांमध्ये सत्तर जणांची काही विचारधारा आहे, दहा जणांची वेगळी विचारधारा आहे आणि उर्वरित दहा जणांची वेगळी आणि दहा जणांची वेगळी, असे चार लोक तुमच्या समोर आहेत.
हम्म. हम्म.
तुम्हाला कुठल्या तरी विचारधारेसोबत जायचंय तर तुम्ही कुठल्या विचारधारेसोबत जाणार?
हम्म. जे समाजाचं हित साचेल किंवा जो सुरक्षा देईल.
सत्तर लोकांची जी सत्तर लोकांची जी विचारधारा आहे त्याच्यामुळे समाजाचं हित होणार.
हम्म.
तुम्ही कोणाबरोबर जाणार?
अर्थातच सत्तर.
येस, मी तेच करतोय. मी त्याच हिंदू विचारधारेबरोबर जातोय ज्याच्याकडून समाजाचं किंवा राष्ट्राचं हित आहे. नगरची लोकसंख्या किती आहे? दोन अडीच लाख नगरची लोकसंख्या आहे. त्याच्यामधून तीस चाळीस हजार पूर्व हिंदू आहेत, ज्यांना समोरचे लोक मुसलमान म्हणतात, ते पूर्व हिंदू माझ्या दृष्टिकोनातून.
हम्म.
काही पूर्व हिंदू आज ईसाई आहेत, त्यांची लोकसंख्या आपण धरू वीस पंचवीस हजार. बाकीचे दीड लाख हिंदू आहेत, त्यांच्याबद्दल मी बोलतोय ना. दीड लाख हिंदू संतुष्ट झाले तर नगर चांगलं चालेल. बस, दोन गुटांमध्ये राजकारण केलं जातं. मी आई, बाप आणि सर्वस्व एकाच गुटाला मानलेला आहे, तो म्हणजे Hindu. I am Hindu, I will work for Hindu, I don't do any politics. मुझे एक ही लोगों के लिए काम करना है, उसमें क्या पॉलिटिक्स करूं? मुझे बस जाना है, बैठना है और काम करना है. इसके लिए मैंने जिन लोगों को चुना है उन लोगों का कर्तव्य है कि वो मुझे चुने.
बरं, सोप्या शब्दात एक डेफिनेशन सांगा की राजकारणामध्ये राजकारण जर लढायचं असेल तर त्यामध्ये समाज हा प्रमुख एक मुख्य म्हणजे त्याच मुद्द्यावर धरून राजकारण लढलं जातं, हे तर खरं आहे. समाजाला सर्वप्रथम मध्ये आणलं जातं आणि त्या समाजामध्ये तेढ निर्माण केला जातो. त्या दोघांमध्ये तेढ कसा निर्माण होतो यामध्ये भांडणं लावून दिलं जातात आणि नंतर राजकारण लढलं जातं. तर हे कितपत चांगलं आहे, कितपत योग्य आहे?
अंग्रेज आपलं अंग्रेज ज्या वेळेस भारतामध्ये आलते, ईसाईकरण ज्या वेळेस भारताचा करण्याचा प्रयत्न झाला, त्यावेळेस त्यांनी ही पॉलिसी आणली, डिवाइड अँड रूल.
हम्म.
दुर्भाग्यवश ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस हा हिंदू धर्मियांचा व्हायला हवा होता, पण तो सेक्युलर झाला. भारताच्या दोन भाग झाल्या, एक पाकिस्तान, ईस्ट पाकिस्तान, वेस्ट पाकिस्तान आणि एक आपला भारत.
आपलं बाहेर
ईस्ट पाकिस्तान आणि West Pakistan, what is that? Those nation are Republic Islamic of Pakistan. थोडक्यात ते आज इस्लामिक राष्ट्र आहे. मग एक राष्ट्र इस्लामिक आणि दुसरं राष्ट्र सेक्युलर का?
एक इस्लामिक झालं तर ऑटोमॅटिक आपला भारत देश काय व्हायला हवा होता? हिंदू राष्ट्र.
हिंदू राष्ट्र.
हे तुम्ही पण मान्य करतात. आपला भारत देश हिंदू राष्ट्र व्हायला हवा होता, पण नाही झाला. पण तो आता करायचा आहे. त्यामध्ये जे ज्या लोकांच्या हातात भारत स्वतंत्र होऊन आला त्यांनी सुद्धा इंग्रजांचीच पॉलिसी वापरली आणि सत्तर ऐंशी वर्ष झालं भारताचं काय दुरावस्था आहे पहा. प्रत्येक ठिकाणी हे हिंदू समाजाला तोडण्याचं काम करतायत. तुम्ही पाहिलं असेल की आज लोकसभेमध्ये जातीय जनगणना म्हणून नवीन विषय चालू आहे. म्हणजे ज्या वेळेस जनगणना व्हायची की किती पूर्व हिंदू आहेत, किती हिंदू आहेत, आता हिंदूंमध्ये सुद्धा किती जाती आहेत याची सुद्धा जनगणना करण्याची मागणी आहे. तर हे हिंदू समाजाला तोडण्याचं एक षडयंत्र आहे. तर याला कोणीही नागरिक बळी पडू नका. नागरिक त्या गोष्टीला समर्थन करतात म्हणूनच त्या नेत्याची एवढी मजाल होते की तो काहीही करण्यासाठी तत्पर होतो. नागरिकांनी गृहीत धरायचं की आपल्याला कुठल्या प्र-, प्रकृतीचा म्हणा आणि कुठल्या विचाराचं नेतृत्व आपल्याला खुर्च्यांवर बसवायचं.
बरं, तर विधानसभा निवडणूकच नाही तर कुठलीही निवडणूक लढवण्यासाठी काम, धाम, दंड आणि भेद हे असणं गरजेचं आहे. तर यावरती काय मत आहे आपलं?
साम दाम दंड भेद ये युद्ध की नीती है. युद्धामध्ये जिंकण्यासाठी पहिले साम म्हणजे एक बोलून पाहू आपण, अशी एक नीती वापरली जाते. मग दाम की हा पैशाने ऐकल का तर पैसे देऊन पहा. मग त्यानंतर दंड की बाबा याला आपण त्रास देऊन पाहू, आणि मग त्यानंतर भेद.
हम्म.
ज्या वेळेस आपण पाहिलं की मुघल मुस इस्लामिक आक्रंत्या भारतामध्ये आले त्यावेळेस त्यांनी साम दाम आणि दंड वापरला. पण हिंदू समाज हा दंडाने सुद्धा ऐकणारा नाही. हिंदू समाजाने पलटवार करत त्याचा भारत हा बचावला. आज आपण पाहतो की सत्तावन्न इस्लामिक देश आहे, पण शेख हसीना ही भारतातच का आली?
हम्म.
त्या देशांमध्ये पण जाऊ शकत होती ना, पण ती भारतात आली कारण का तिला विश्वास आहे की हे लोक परास्त करण्यासाठी नाही, सगळ्यांना एकात्मताच्या म्हणू शकू म्हणू म्हणू शकू आपण छत्रीखाली बांधण्यासाठी कायम हे काम करतात.
हम्म. हम्म.
म्हणून शेख हसीना या ठिकाणी आली. तर राजकारणामध्ये सगळे डाव वापरले जातात, याच्यामध्ये काही दुजाभाव नाही आहे. पण जनता ही खूप मोठी आपण म्हणू शकतो ऑब्झर्वेटरीचं काम करते.
People have memory. जनतेकडं खूप चांगली स्मरणशक्ती आहे. त्या जनतेने ठरवावं की कोण नेता कुठल्या मनोवृत्तीचा आहे, त्याची विचारधारा काय, त्याचं मागील काम काय. आपल्याला असा नेता नको की सो चूहे खाके अभी संत बनने के लिए चला, ऐसा नहीं चाहिए हमें. उसकी फंडामेंटल बेसिक ही संत महात्मा वाली चाहिए, उसे ही हम चुन के देंगे. अशा मनोवृत्तीचे जर नागरिक असतील तर देशाला काहीही धक्का लागणार नाही.
बरं, जर मोठं काम करायचं असेल तर एक गॉडफादर आपल्या पाठीमागे असतात, तसे तुमचे गॉडफादर कोण?
माझे गॉड फादर प्रभू श्रीराम आहेत.
त्यांच्याच विचारावरती तुम्ही चल.
त्यांच्याच विचारावरती आम्ही चालतोय आणि भविष्यातही आम्ही चालत राहू. काय होईल, एक तर आपण सफल होऊ, नाहीतर असफल राहू. त्यात मी हिंदू आहे, मला पुनर्जन्माचा प्रावधान आहे. जर मी ह्या जन्मात अपयशी ठरलो तर मी परत जन्म घेईल आणि परत हिंदू राष्ट्रासाठी काम करेल. त्या जन्मात यश येईल, नाही त्या जन्मात आलं तर पुढच्या जन्मात यश येईल. पण यश, यशस्वी हा धर्मच होईल, जिंकेल तर धर्मच.
बरं, नागरिकांना काय आव्हान करणार?
नागरिकांना मी हे आव्हान करेन की ज्या वेळेस तुमच्याकडे कोणी हजार रुपये घेऊन आला तर तुम्ही एवढाच विचार करा की तीनशे पासष्ट गुणिले पाच म्हणजे कमीत कमी अठराशे साडे साडे अठराशे दिवस होतात. ते साडे अठराशे दिवस भागिले हजार, शून्य पॉईंट सहा पैसा. तर समोरचा तुमची शून्य पॉईंट सहा पैशाची किंमत करतोय. तर अशा माणसाला बळी पडायचं का?
ते त्यांच्याच हातात असेल.
जर तुम्ही अशा माणसाला बळी पडले तर तुमचे असेच मनके तुटत राहणार रस्त्यांवर, तुमचे पोरं बेरोजगार राहणार, तुम्हाला चांगल्या सुखसुविधा मिळू शकणार नाही. म्हणून ज्याची विचारधारा प्रखर, ज्याचं विजन प्रखर, अशाचा मागे, अशाच नेतृत्वामागे जनतेने उभं राहायचं काम आहे. आपण आज पाहिलं गेलं तर भोळ्या भाळ्या जनतेला काही पैशाचा आमिष दाखवून एखादी मोठी मोहीम फते केली जाते, हे फार चुकीचं आहे. आपण जनतेने हा विचार करायला हवा की मी सुद्धा तुमच्यामधलाच एक माणूस आहे. मला ज्या नेतृत्वाची कमतरता भासली ते नेतृत्व मला अहिल्यानगरमध्ये मिळालं नाही, म्हणून मी स्वतःच ते नेतृत्व झालो. म्हणजे मी आज जे काय आहे ते मी ज्या वेळेस जनतेमध्ये होतो त्यावेळेस स्वप्न पाहायचो की अरे असा नेता भेटायला पाहिजे, पण आजूबाजूला शोधलं तर अनिल भैया राठोड दुर्दैवाने आमच्यामध्ये नाहीयेत. पण मग माझ्या विचारांचा नेता कुठे आहे? कुठेच सापडत नाही. तर मग माझ्या आत्माने उत्तर दिलं की तूच का होणार नाही तो नेता?
स्वर्गीय अनिल भाई राठोड यांची कुठेतरी कमी भासतेच आहे.
नक्की भासते. अहिल्यानगरकरांना अनिल भैया राठोड यांची कमी नक्की भासते. अनिल भैया राठोडच्या गेल्या पंचवीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोठेही आपण नगरमध्ये म्हणू शकतो की कोणावर अन्याय झालाय असा प्रसंग कधी घडला नाही. मग तोच तीच शाश्वती, तीच सुरक्षा ही नगरकरांना हवी आहे. एखादा व्यक्ती जर एखाद्या गोष्टीमध्ये दहा रुपये टाकतोय, एखादा बिझनेसमॅन एखाद्या बिझनेसमध्ये दहा रुपये टाकतोय तर निश्चितच तो वीस पंचवीस रुपये दरवर्षी काढण्याचा प्रयत्न करेल. जर आज आपण पाहतोय की कोट्यावादीनी हे राजकारणी लोक रुपये पैसे खर्च करतायत, तर निवडून आल्यावर ते त्यांचे पैसे रिकवर करायचंच काम करतील, तुमच्या विकासाचं काम करणार नाही, कारण की त्यांनी तेवढा बिझनेस माइंडनी पैसा घातलाय. दोन तीन प्रकारचे लोक ह्या निवडणुकीमध्ये उभा असतात, कुठल्याही निवडणुकीमध्ये. पहिला असतो की त्याला पैसा कमवायचा आहे अशा मनोवृत्तीचा असतो. दुसरा असतो की कमवलेला पैसा आपल्याला टिकवायचा आहे, जे आपण काही कमाई केलेली आहे ती कमाई आपल्याला वाचवायची, ती कोणी लुटू नये, आपण ज्याची कमाई लुटली आहे परत त्यांनी लुटू नये, आपण जर का सत्तेत राहिलो नाही की ते लुटलं जाईल, म्हणून त्याचे धडपड चालू असते. आणि तिसऱ्या प्रकारचा असतो जो काही विजन घेऊन समाजामध्ये चालत असतो. आता समाजाने ठरवायचं की आपण कुठल्या नेत्याच्या मागे उभं राहायचं.
नक्कीच अपेक्षित ते उत्तर आपल्याला सरांनी दिलेली आहेत आणि आपण अशाच विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची मुलाखत घेतच राहणार आहोत. त्यासाठी पाहत रहा A T V news city channel Ahmednagar. नमस्कार.